आपण पाहत आहात T-BALAJI.
तेलंगणा येथे झालेल्या बावन्नाव्या हिंदकेसरी कुस्ती स्पर्धेमध्ये सोलापूर येथील समाधान पाटील विजयी. सलग दोन वर्ष हिंदकेसरी किताब पटकावण्याचा मान महाराष्ट्राच्या नावावर. हरियाणाच्या भोलू खत्री याला सहा विरुद्ध बारा गुणांचा फरकाने हरवत समाधान पाटील विजयी. मागील वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा मानकरी सिकंदर शेख आणि चालू वर्षाचा हिंद केसरीचा मानकरी मोहोळ येथीलच शेतकरी कुटुंबातील पोरगा हिंद केसरी झाल्याने मोहोळ ग्रामस्थांनी वस्ताद मंडळींनी व्यक्त केला आनंद.
काल झालेल्या तेलंगणा येथे बावन्नाव्या हिंदकेसरी कुस्ती स्पर्धेत अ, माझी आणि अ, भोलू पैलवान दिल्ली यांची फायनलला कुस्ती झाली. या कुस्तीत मी अ, प्रतिस्पर्धेचे पाच, माझे बारा या फरकाने मी विजयी झालो. आणि या अ, या स्पर्धेसाठी किंवा मी हे स्वप्न जे बघितलं होतं ते पूर्ण करण्यासाठी मी एकोणीस ते वीस वर्ष मी अ, रात्रीचा दिवस करून मेहनत केली आणि ती स्पर्धा मी काल विजयी झालो. तर मी खूप खूप आनंदी आहे. आणि ही प्रॅक्टिस करत असताना मला अ, माझे वस्ताद भरत मेकाले, माझे कोच बालाजी बोरंगे, माझे मार्गदर्शक रविभाऊ शेळके यांचं मला मार्ग मोलाचं मार्गदर्शन लाभलं आणि मी माझं, माझ्या परिवाराचं आणि सगळ्या म्हणजे माझ्या वस्तादांचं स्वप्न पूर्ण केलेलं आहे. तर मी अ, येणाऱ्या तरुण पिढीसाठी मी एवढंच सांगू शकतो की कुस्ती अं, जास्तीत जास्त येऊन आपलं व आपल्या परिवाराचं व आपल्या गावाचं नाव करण्यासाठी अ, कुस्ती क्षेत्र हे जास्तीत जास्त जणांनी निवडावे एवढीच मी विनंती करतो.
आपण पाहत आहात T-BALAJI.